मतमोजणीला अवघ्या काही तास उरलेला आहे आणि या संदर्भात जिल्हा प्रशासनानं कशी तयारी केलेली आहे, मतमोजणीच्या दिवशी जिल्हा प्रशासनाने नेमकी कशी काळजी घेतलेली आहे, आपण अधिक जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशे आहे. सर, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं तुमचं मतमोजणीच्या दिवशी नियोजन असणार आहे?
सकाळी 8 वाजता आपण शासकीय धान्य गोडाऊन दारव्हा रोड त्या ठिकाणी मतमोजणीची सुरुवात करणार आहोत आणि सर्वात आधी आपण टपाली मतपत्रिका मोजणी करणार आहोत आणि त्याच्यासाठी 14 टेबल्स आपण स्कॅनिंग आणि मोजणीसाठी लावलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विधानसभा मतदारसंघ आहे आपण टेबल्स 14-14चं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व स्टाफची ट्रेनिंग आणि त्यांच्या सर्व लोकांच्या नियोजन पूर्णपणे करण्यात आलेलं आहे.
उमेदवाराचं प्रतिनिधी आतमध्ये असणार आहे, त्यांच्यासाठी कशी गाईडलाईन असणार आहे, नेमकं मतमोजणीपासून किती अंतरावर काय नियोजन ठरलेलं आहे?
आपल्याकडे मतदान जे मोजणी केंद्र आहे त्या ठिकाणी आपण 3 लेअरमध्ये आपण त्यांची फ्रिस्किंग करणार आहोत. पहिल्या लेअरमध्ये जवळपास 200 मीटर लांबीहून आपण सर्वचे सर्व ट्रॅफिक त्या ठिकाणी डायव्हर्ट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण त्यांची फ्रिस्किंग करणार आहोत. कोणताही मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आपले काउंटिंग एजंट यांना अलाउ करणार नाही आणि याच्या व्यतिरिक्त कोणतेही कॅल्क्युलेटर, कोणते स्मार्ट वॉच, स्मार्ट कॅल्क्युलेटर काही आपण अलाउ करत नाही. त्या ठिकाणी ते पेपर आणि पेन आणि नोटपॅड फक्त हे गोष्टी त्या ठिकाणी आणू शकतात. त्यासाठी त्या सर्व लोकांची तिकडे फ्रिस्किंग केली जाणार आहे आणि मतदान जे रिझल्ट आहे त्याची गोपनीयता ठेवली पाहिजे. याच्यासाठी कोणते रेकॉर्डिंग किंवा मोबाईल फोन कॅमेरा काही त्या ठिकाणी आपण अलाउ करत नाही.
शहरातील वाहतुकीत बदल करण्यात कशा प्रकारे करण्यात आलेली आहे?
जी आपली दारव्हा रोड आहे शासकीय धान्य गोदाम समोर त्या ठिकाणी ट्रॅफिक आपण रेस्ट्रिक्ट केलेलं आहे आणि त्या ठिकाणची ट्रॅफिकची वळती केलेली आहे आणि तिकडे प्रॉपर ट्रॅफिकचा सायनेजसुद्धा लावलेला आहे आणि पार्किंगचे नियोजन पण त्या ठिकाणी जिल्हा प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटमार्फत करण्यात आलेलं आहे.
मतमोजणीच्या दिवशी किती राऊंड होणार आहे आणि किती वेळात निकाल लागेल?
आपल्याकडे प्रत्येक मतदारसंघ आहे आपण एक राऊंडमध्ये 14 मशीनची मोजणी करतो आहे, तर यवतमाळ विधानसभा मतदारसंघासाठी 30 राऊंड लागण्याची नियोजन आहे आणि सर्वात कमी 25 राळेगाव आणि कारंजासाठी आहे आणि संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान आमचं नियोजन आहे की आम्ही निकाल घोषित करण्याचे प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपण आत्ताच जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशे यांनी सांगितले की मतमोजणीच्या दिवशी प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आलेली आहे, रूपरेषा देखील आखण्यात आलेली आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.